हॅलो मैत्रिणींनो, कशा सर्वजण? तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे कशा पद्धतीने मी मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची कलशाची स्थापना करते. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी छानपैकी पाटावरती रांगोळी वगैरे काढून घेतली, कापड वगैरे अंथरून घेऊन छानपैकी रांगोळी काढून घेतली आणि नंतर तुम्हाला मी देवीचे वस्त्र दाखवणार आहे. हे आहे वस्त्र देवीचं, हे आहे ओढणी, कमरपट्टा आणि मुकुट. हे सगळं देवीचं आहे. छान आहे ना? कानातले वगैरे सगळं, नथ वगैरे घालायची सोय आहे त्या मुकुटाला, कानातली घालायची सोय आहे. हा देवीचा गजरा आणि हे देवीचे अलंकार खूप सुंदर सुंदर बाजारात मिळतात हे 20-20 रुपयाला. तर अशा प्रकारे मी कलशाची स्थापना केली आणि आता मी नारळाला हळदी कुंकू वाहून मी त्याच्यावरती ठेवणार आहे. कलशामध्ये 1 रुपया आणि 1 सुपारी टाकावी असं सांगतात, म्हणून मी 1 रुपया आणि सुपारी टाकली आणि हा नारळ मी कलशामध्ये ठेवला. तुम्ही बघू शकता मी किती सुंदर ठेवलं आहे. आणि आता मी करणार आहे देवीची सजावट, मुकुटा वगैरे लावणार आहे, छानपैकी अलंकार वगैरे घालणार आहे आणि छानपैकी तुम्हाला शेवटी दिसेलच नटल्यावर किती सुंदर देवी दिसते. तर अशा प्रकारे मी अलंकार घालत आहे. छोटे छोटे दागिना खूप छान मिळतात देवीचे बाजारामध्ये. तसं मला काही आणावं नाही लागलं यावर्षी, कारण माझं अगोदरचंच आहे घेतलेलं सगळं, आधीपासूनचं मी ठेवून दिलेलं आहे छानपैकी तेच होतं. तर तुम्ही बघू शकता देवी नटलेली आहे. अशा प्रकारे मी माझ्या कलशाला सजवते आणि मग संपूर्ण पूजा मांडून झाल्यावरती मी पूजा केली, आरती झाली आमची, श्रावणीने पण केली. दादू नाही आहे, दादू आज मित्राच्या घरी आहे, खेळायला गेला तो, तिकडेच थांबला, आलाच नाही. पूजा मांडून झाल्यावरती आपण ते पुस्तक दिलेलं असतं, त्याच्यामध्ये मार्गशीर्ष महिन्याची कथा लिहिलेली असती, तर ती कथा वाचून घ्यायची असती. ते वाचल्याशिवाय तुम्हाला कसलंच फळ मिळणार नाही. कथा वाचून घ्यायची. तर अशा प्रकारे मी मार्गशीर्ष महिन्यातली पहिला गुरुवार केलेला आहे. Thank you.